तुम्हाला व्हिडिओ काढायचा काय अधिकार?
लांब राहा. हे मारा, हे मारा.
आपण याआधी कित्येकदा मनसे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहिले. आज चक्क महिलांनी धिंगाणाच घातला. नालासोपारा तुळींज येथे मदर वेलंकनी एज्युकेशन ट्रस्टची शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय आहे. या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज जोरदार राडा घातला. दहावी उत्तीर्ण झालेल्या मुलांना शाळा सोडण्याचा दाखला दिला जात नसल्याचा आरोप काही पालकांनी केला होता. त्याचा जाब विचारण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते यावेळी शाळेच्या आवारात शिरले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्याही होत्या. त्यावेळी शाळेच्या कर्मचाऱ्यांनी बाहेरून आलेल्या लोकांना काठीने हाकलून द्या असे सांगितले. त्यामुळे मनसे कार्यकर्ते संतप्त झाले. दाखले न देता विद्यार्थ्यांची अडवणूक केली जाते असा आरोप पालकांनी केला. त्यावरून मनसे कार्यकर्ते आणि शाळेच्या व्यवस्थापनात वाद झाला. संस्थेच्या संचालिका आशा डिसोजा या त्यांच्या कॅबिनमध्ये बसल्या होत्या. त्यांच्या कॅबिनच्या बाहेर मनसैनिक जमले होते. त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. या गोंधळामुळे कॅबिनमध्ये असलेल्या डिसोजा मॅडम बाहेर आल्या. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर त्यांना संताप अनावर झाला. मग त्यांनी जो हा सर्व प्रकार रेकॉर्ड करत होता त्याच्या मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. शिवाय तुम्हाला हा अधिकार कुणी दिला अशी विचारणा त्यांना केली. त्याचवेळी एका महिला मनसैनिकांनी त्यांचे केस ओढले. त्या हल्ल्यात डिसोजा मॅडम खाली कोसळल्या. त्यांनी स्वतःला सावरत त्या पुन्हा उभ्या राहिल्या. त्यानंतर रागाने त्यांनी चप्पल हातात घेत महिला मनसैनिकावर फेकून मारली. तसेच महिला पदाधिकाऱ्याचा स्कार्फ ओढून फेकून दिला. त्यामुळे मनसैनिक संतापले. त्यांनी डिसोजा मॅडमला घेरले. मग त्यानंतर त्यांना चोप देण्यात आला. कुणी कानाखाली तर कुणी झिंजाळ्या ओढल्या. त्यामुळे शाळेत एकच गोंधळ निर्माण झाला. काही कर्मचाऱ्यांनी यात मध्यस्थी करत डिसोजा मॅडमची मनसैनिकाच्या तावडीतून सुटका केली. त्यांना पुन्हा कॅबिनमध्ये पाठवले. यामुळे शाळा परिसरात तणाव निर्माण झाला. काही वेळातच तुळींज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. तर असा हा प्रकार नालासोपारा कनिष्ठ महाविद्यालयात घडला. डिसोजा मॅडमने मुलांची टीशी न दिल्याने मनसे कार्यकर्त्यांनी मॅडमला चांगला चोप दिला. की यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.